हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. ही आहे आमची प्रणिशा. प्रणिशा से हाय.
हाय हाय, हे मामा, हे माझा.
हां, आणि आज ना संडे आहे. संडे स्पेशलमध्ये एक नवीन recipe येणार आहे. ती recipe काय आहे मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही आहे, पण ती तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे की ती recipe कोणती आहे. होय ना प्रणिशा?
हा.
हां, मला नक्की कमेंट करणार ना? चला मग बघूया recipe ती कोणती आहे ते. इथं मी दूध एक लिटर घेतलेलं आहे आणि ही पॅकेटची शेवई आहे, ही ऑलरेडी थोडीशी भाजलेली असते. काजू, बदाम, वेलदोडे, तूप आणि मी साखर नंतर घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. याच्यात मी घेतलेलं नाही आहे. आणि काजूला आणि बदामला आहे ना थोडंसं असं कुटून घ्यायचं, दरदरा कुटून घ्यायचं. त्याच्यानंतर आता हे दूध पॅकेट मी फोडून घेतलेलं आहे, ते गॅसवर ठेवलेलं आहे आणि गरम करण्यासाठी. आता याला बॉईल करून घ्यायचं छान असं. आता इथं बॉईल बॉईल म्हणजे गरम करताना ठेवतानाच मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पाणी घालणार असाल तर मला, कारण की थिक होते म्हणून ना त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आणि आता बघा, आणि ह्याला चांगलं असं हलवत राहायचं, स्टेअर करत राहायचं आणि शाई येऊ द्यायची नाही आहे दुधाला. हे बघा, आणि खाली पण लागू द्यायचं नाही आहे, असं हलवत स्टेअर करत राहायचं. त्याच्यानंतर हे बघा, मी पाच मिनटा पाच मिनटंपर्यंत असं उकळून घेतलेलं आहे दूध. आता एक वाटी साखर घालायची, तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घाला ह्याच्यामध्ये. साखर घातल्यानंतर पुन्हा हलवून घ्यायचं. आणि आता मी ते गॅसवरून बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि एका दुसऱ्या पॅनमध्ये मी तूप घातलेलं आहे. त्या तुपामध्ये बारीक कुटून घेतलेले बदाम आहेत हे, त्यांना भाजून घ्यायचं छान असं, जरासं लालसर तांबूस कलर येऊस तोपर्यंत भाजून घ्यायचं. आणि हे बघा, ह्या पद्धतीनं भाजून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण काजू ॲड करणार आहे. काजू पण मी असेच मोठे मोठे ना कुटून घेतलेला आहे, किंवा तुम्ही हाताने पण त्याला कट करून घेऊ शकताय. आणि हे दोन्ही परत भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये छान असं. आणि याला तुपाचा जरा जास्त वापर होतो, तुपाशिवाय टेस्ट येत नाही, त्यासाठी तुम्ही तुपामध्येच करण्याचा प्रयत्न करा. त्याच्या हे बघा, हा हे बघा ह्या पद्धतीनं असं लालसर, थोडंसं लालसर, एकदम लाल नाही करायचं. आता हे घेऊन आता ते गरम झालेल्या भांड्यामध्ये हे बघा असं घालून घ्यायचं सगळं मस्त असं. कलर पण बघा तुम्हाला दिसत असणार किती छानच असा कलर आलेला आहे.
आणि ना हेच पॅन आणि परत गॅसवर ठेवून थोडंसं एक दोन चमचा ते सॉरी तूप घालायचं, दोन चमचा तूप घालायचं. त्याच्यानंतर हे आहेत ते शेवया, हे ऑलरेडी थोडंसं भाजलेलं असतंय पण मी परत एकदा त्याला भाजून घेत आहे, कारण की आमच्या समाधानासाठी म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं. असं वर खाली थोडंसं त्याला आणि परत जरासंच लालसर करून थोडंसं असं लालसर करून घ्यायचं. छान असं आता बघा भाजलेलं आहे, छान असं भाजलेलं आहे. आणि याला आता आपण काय करायचं, त्या दुधामध्ये घालून घ्यायचं. आता हे बघा असं दुधामध्ये आता ते घालून घ्यायचं. ड्रायफ्रूट आता ऑलरेडी आम्ही घातलेलो आहोत आणि शेवया पण घालून घ्यायचं, व्यवस्थित घालून घ्यायचं. आणि चांगलं मोठं पहिल्यांदा बॉईल करून तिथंच थांबून जवळच थांबा आणि बॉईल करा, कारण दूध भांड्यातून पडू शकते, म्हणून पुढेच थांबून तुम्ही उकळवण्याचा प्रयत्न करा. आता हे बघा एक पाच मिनटं ठेवले मी, त्याच्यानंतर असा घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकताय असा घट्ट झालेला आहे. आता ह्याच्यानंतर लास्टला काय घालायचं आपण, वेलची पावडर घालायची. वेलची पावडर बारीक करून घेतलेली आहे, एकदम पण जास्त बारीक केलेली नाही, काय कारण की तोंडामध्ये आले की वेलची छान लागतात, म्हणून तसेच मी असं पावडर करून घेतलेलं आहे. तर बघा त्याला एक उकळी दिल्यानंतर अशी तयार झालेली आहे आपली recipe. बघितलं ना, छान आहे, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा कलर पण तुम्ही बघू शकताय, मस्तच झालेला आहे. आणि नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कमेंट द्या. ओळखलं ना काय आहे ते, कोणती recipe आहे ते माहिती झालं ना तुम्हाला? हां बरोबर, नक्कीच तुम्ही ओळखलात.
बरोबर. नाती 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 नाती.
याला म्हणतात काय म्हणतात, shevaya kheer,
Shivaji तीन सुधमार भाषा असं म्हणतात.
shurkurma आणि payasa असं म्हणतात. मग नक्कीच आवडली ना तर नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते.
टाकरा जसे तारीखे
प्रणिशा असे हां, आमचं चॅनेल आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आलो नती नंतर शेतीचे आणि त्याला
काळजी घ्या, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
आपण.